लोकसभेला चपला घालून पळाले, त्यांना वाऱ्यावर सोडण्यासारखी अवस्था.
कुणाला वाऱ्यावर सोडलंय?
बघा तुम्ही तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला सापडेल.
माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतले.
म्हणजे
ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले. आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडकवासल्यात मायनस आहे वीस हजार, मी वीस हजार मायनस आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या कर, ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला, ते खरं मेरिट मधले स्टुडंट्स आहेत त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलंय.
आणि आपल्याच पक्षातील निष्ठावंतांना स- अ, संधी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे बरीच नाराजी पण आपल्या अ, पक्षाच्या लोकांमध्ये.
दादा भाजपचे
नाही, नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटीमध्ये या गोष्टी होत असतात. पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही, हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू. एखादा दुखावला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल याची सगळी जबाबदारी, जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हमीपत्र आहे. आणि म्हणूनच इतके वर्ष पक्ष आहे.
दादा भाजप दादा भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या टार्गेटवरती अजित पवार पाहायला मिळत आहेत. भाजपचे नेते म्हणतात की राज्यामध्ये मुख्यमंत्री आमचा आहे, ते कुठून विकास करणार आहेत. मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन म्हटले की पाठीमागच्या पंचवीस वर्ष मागे गेलं तर कुणाचं काय काय आहे ते सगळं मला बोलायला लावू नका. भाजप अजित पवारांना टार्गेट करते का किंवा भाजप सुचवते की मुख्यमंत्री आमचा आहे, विकास कसा करणार?
तेव्हा का तुम्ही ऐका ना, केंद्र सरकार राज्य सरकारची भूमिका वेगळी आहे, ते त्यांचं काम करतायत. महानगरपालिका ही इथं असते. तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, दो एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा या काळामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करून मी दाखवलं की नाही? त्यावेळेस मुख्यमंत्री हे वेगळे होते की नाही? ते ज्या पक्षाचे मुख्यमंत्री असायचे त्यांच्या विरोधात मी महानगरपालिका लढलो होतो की नाही? हो किंवा नाही सांग. हो, मग या पद्धतीनं असं होऊन देखील मी विकास करून दाखवला ना. अरे असं का करताय? त्याच्यामध्ये जिनं मगाशी जे सांगितलं राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will, हे त्या ठिकाणी पाहिजे. आणि आम्हाला आहे ना उत्साह काम करायचा. अरे सकाळी दोन जणांना सहा ते सात, सात ते आठ इंटरव्ह्यू देऊन इथं आलो तुझ्या समोर.
त्यांना असं सुचलंय का की फाईल फाईलवरती मुख्यमंत्री सही करणार
दादा, काल महेश लांडगेंनी तुमच्यावर एकेरी उल्लेख केला.
हा,
नाही किंवा
महेश लांडगेंनी एकेरी टीका केली.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गड गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला वाट तो मोठा असल्यामुळे तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकूण उल्लेख
तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का?
दादा, काल चंद्रकांत पाटील म्हणले.
हा
तुम्ही क्लेम केला तर तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का? कारण
ते मागेच सांगितलं, सारखं आळणी आणली नाही, जे झालं ते झालं. जुना नाही विचारायचं, नवा नवा.
दादा, ते खालच्या थरावर जाऊन टीका करतायत. काली म्हटले की तुम्ही वाकड्या तुम्ही वाकड्यात जातो.
आम्ही काय बांगड्या घातल्यात का म्हणताय? पैसा आम्ही काय बांगड्या घातल्या?
हे हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचंय आणि त्याकरता आम्ही पुढे आलेलो आहोत.
दादा, दादा,
दादा, पुण्यात गुन्हेगारीचा मोठा प्रश्न आहे. आंदेकर कुटुंबियांना तुम्ही उमेदवारी दिली आहे आणि जे साठ जे उमेदवार आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. यासाठी हमीपत्रात कुठेच काही दिसत नाही. त्याबाबत तुम्ही काही करणार आहात?
त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत.
दादा,
दादा, सचिन खरात दिसत नाही तुमच्या स्टेजवर.
सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि ते बाजू ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत.
दादा, ही पत्रकार परिषद होती आहे, इथं खाली बॅनर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ हे चिन्ह न्यायप्रविष्ट असून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम निर्णयास अधीन राहून चिन्हाचा वापर केला जात आहे. तर याबद्दल काही चर्चा झाली आहे?
याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे, आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने करतो.
सुप्रियाताईंशी काही चर्चा?
काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका, आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ.
मला
आपले काही त्रास?
अजिबात नाही.
नाही, कोर्टात दोघांचा समेट होणार आहे का निकालाच्या आधी, असं काय आहे का?
मला एक दोन छोटे मुद्दे फक्त ऑन अकॅडमिक आणि
कारण आता एकत्र आला तर.
अरे इतका चांगला जाहीरनामा दिला तुला ते
एक सिरियस नोटवर मला काय, कारण का हे हे जे दादांचं पहिलं प्रेस जर तुम्ही डिटेल ऐकली असेल, तुम्ही जे आर्थिक प्रश्न विचारले, हे मी एवढ्यासाठी सांगते की आपण नगरपालिकेसाठी बसलोय म्हणून आणि हा विषय खूप गंभीर आहे, कारण का पुण्याच्या पाच वर्षाचा डेव्हलपमेंटचा विषय, त्याच्यामुळे आपण मी तुमच्या परवानगीने एक विषय मांडू इच्छिते की दादांनी एक स्पेसिफिक गोष्ट सांगितली आणि ते तुमचा जो प्रश्न होता की हे खर्च कसं, तर दादांनी एक शब्द वापरला त्यांच्या प्रेसमध्ये, लिकेजेस बंद होतात.
सेवन
ही एक खूप मोठी गोष्ट त्यांनी आज मांडलेली आहे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. That is a take home. जर लिकेजेस पूर्णपणे बंद झाले आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये कॉस्ट एस्केलेशन जर प्रोजेक्टचं झालं नाही तर दादा जे म्हणतात फुकट देणं किंवा ह्या ज्या सुविधा देणं, ते देणं अवघड नाही.
स्थानिक पातळीवरचा भ्रष्टाचार बंद
चॅलेंजेस कधी येतात? जेव्हा कॉस्ट एस्केलेशन होतं आणि लिकेजेस होतात. ते स्पेसिफिकली म्हणाले की लिकेजेस बंद होतील. जर कुठल्याही कॉर्पोरेशन बिना लिकेजेसचं झालं तर दादांनी सांगितलेला हा वचननामा, जाहीरनामा, हमीपत्र हे शंभर टक्के इम्प्लिमेंट होऊ शकतो.
आणि मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी, पुन्हा त्याच्यात कुठं कुठं जोडाजोडी करू नका. या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे, जी रिंग आहे, जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात, हे ज्या काही गोष्टी आहेत त्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की तिथं काय काय चालतं. हे आपल्याला बंद करायचं. हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो. ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत, कारण मागे आम्ही तशा पद्धतीनं करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार.
दादा, दादा तुम्ही लिकेजबद्दल बोलत आहात तर त्याच्यामध्ये सरकारचे समाविष्ट जी गावं आहेत बत्तीस, त्याचा जीएसटी येत नाही. पीएमआरडीए कडनं बांधकाम शुल्काचे पैसे वसूल केले जातात, त्याच्या जवळपास सात आठशे कोटी ते पैसे येत नाहीत. त्याच्याप्रमाणे पीएमआरडीए कडनं पीएमपीचा जो पण हिस्सा आहे तो आहे त्यांच्याकडे वर्षा त्याचे पैसे मिळत नाहीत. पाटबंधारे विभाग महापालिकेने सातशे आठशे कोटी रुपये सतत मागत असतात. एकंदरीत पुणे महापालिकेकडनं सगळे वसुलीला बसलेले आहेत. अशा वेळेस आपण लिकेज कसे रोखणार?
हे का आपण जसं म्हणता की इतके पैसे मागतात, जलसंपदाचं काढलं, जलसंपदा म्हणतं की आमच्याकडनं आमचा यांनी पाणी जास्त वापरलं, ह्यांचंच आम-, आम्हाला पैसे मिळाले पाहिजे, असं ते काही हे काही एक ते वादाचे क्लिष्ट प्रश्न आहेत. जीएसटीच्या बद्दल मी जीएसटीचा प्रमुख आहे आज राज्याचा, मी कमिशनरला दोघांना बोलवीन, ज्यांचा याच्यातला गाढा अभ्यास आहे त्यांना बोलवीन, समोरासमोर चर्चा करून त्या ठिकाणी मार्ग काढीन. आपल्याला चर्चेतून मार्ग काढता येतो हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच आम्ही सांगतोय की पुणेकरांनो, माझं आव्हान आहे की आपण या गोष्टीचा विचार अतिशय बारकाईनं करा आणि पुणेकरांना पुढच्या गोष्टी सोयीच्या होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला साथ द्या.
दादा.